आयकर अधिकारी असल्याची बतावणी करत घरात पुरुष नसताना अज्ञात 4 जणांनी एका चहा टपरीवाल्याच्या घरातून 40 ते 45 हजार रुपये लुटण्याची घटना सोमवारी घडली आहे. या प्रकारामुळे गांधीनगरमध्ये खळबळ उडाली आहे. मात्र पोलिसांचा त्रास आणि ससेमिरा नको म्हणून गांधीनगर पोलीस ठाण्यात तक्रार करण्यात आली नाही. करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या छत्रपती शिवाजी महाराज मार्केट स्टेशन रोडवर एक चहाची टपरी आहे. हा चहावाला सिंधी सेंट्रल पंचायतच्या मागील बाजूस राहतो. सोमवारी सकाळी 8:30 वाजता हा चहावाला घरातून चहाच्या टपरीकडे गेला होता. यावेळी त्याच्या घरी पत्नी आणि मुलगा होते. यावेळी एक महिला आणि 3 अज्ञात व्यक्तींनी आम्ही आयकर अधिकारी असल्याचं सांगत घरात शिरले. तुम्ही टॅक्स भरता का? आम्हाला तुमचं घर तपासायचं आहे. तुम्ही प्रचंड पैसे मिळवलेले आहेत. तुम्ही शासनाचा टॅक्स चुकून भरपूर पैसे कमवले आहेत असं म्हणत दरवाजे बंद करून मोबाईल काढून घेत घरातील सर्व साहित्य विस्कटून टाकलं. कपाटामधील 40 ते 50 हजार रुपये घेऊन ते पसार झाले. हा प्रकार अर्धा ते पाऊण तास सुरू होता. अचानक घडलेल्या घटनेनं पत्नी आणि मुलगा भयभीत झाले होते. चौकशीचा ससेमिरा नको म्हणून संबंधितांनी पोलिसात फिर्याद दिली नाही. ही चहाची टपरी प्रसिद्ध असल्यानं घरातून गेलेली रक्कम ही 6 ते 7 लाख रुपयांच्या घरात असून यामध्ये स्थानिक व्यक्तीचा सहभाग असल्याची चर्चा सध्या गांधीनगर बाजारपेठेत सुरू आहे. तक्रार दाखल नसली तरीही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली गांधीनगर पोलिसांनी या घटनेचा छडा लावून संशयितांना जेरबंद करण्याची गरज आहे.